इकडे कळलं कर्नाटकात की ते आमदार बदलणार आहे कर्नाटकात मिटिंग झाली की आता आपलं काय खरं नाही आता आपण जसे काम करायचो तसं आपल्याला हा नवीन जो कोण निवडून येतो काम करून देणार नाही हे मी सांगत नाही तिकडच्या वर्तमानपत्रामध्ये आलेले नाही हे जे वातावरण असतं ना हे लोकप्रतिनिधीच काम असतं बोटीवर बसून मलाही सोपं होतं फोटो काढणं पण ती त्यांच्या मनामध्ये ती भीती तयार कशी होईल जेवढ्या बोटीची किंमत नाही ना तेवढ्या पेनल्टी लावल्या आता ते म्हणतात बोट कशाला घेऊन जेव्हा बोटीपेक्षा जास्त पेनल्टी आहे हे कुठेतरी आपलं जे काय माहिती आहे जे काय नॉलेज आहे ते वापरावं लागतं ताकद म्हणजे काय ते दाखवावी लागते नुसतं शोबाजी करून मच्छीमारांचे प्रश्न असे सोडवले जाणार नाहीत याची जाणीव मला झाली आणि म्हणून माझ्या सभागृहात पण पहिला प्रश्न मी मच्छीमारांसाठी उचलला मला त्यांच्या व्यथा कळतात पण त्याचा उपाय काय ह्याच्यावर मी जास्त लक्ष देतो नुसतं त्यांच्याकडून बुके नकोय मला कुठेतरी फोटो नकोय मला म्हणून इथून पुढे हे जे काही मंत्री ट्रॉलर वगैरे बाहेरून येतात माझ्याकडे काही अधिकाऱ्याना इकडच्या फिशरीज अधिकाऱ्यांना पण मी तेच सांगितले तिकडच्या फिशरीज अधिकाऱ्यांना सांगा नाही तर अजून मागात पडेल त्याला मी काय सोडणार नाही कारण का माझे हात स्वच्छ आहे मला काही कोणाशी घेणं देणं नाही मच्छीमारांचा विषय जसा मी हाताळायचा विचार केलाय तसाच मी हाताळलं फिशरीज डिपार्टमेंटला सांगितलंय मॅरीटाईमला सांगितलंय माझ्याकडे जर अशा काही परत परत बोटी आल्या मी काय परत जाऊ देणार नाही आणि त्या परत गेल्या तर तुमच्या नोकरीवर येणार आहे सर